राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारात छगन भुजबळ यांना वगळण्यात आल्यानं त्यांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर छगन भुजबळ लवकरच बंड पुकारण्याच्या तयारीत आहेत अशा चर्चा झाल्या. अर्थात अशा चर्चा होण्यामागं तशी कारणं देखील होतीच. जहाँ नहीं चैना वहा नहीं रहना असं सूचक वक्तव्य छगन भुजबळ यांनी केलं होतं आणि त्यांच्या या विधानानंतरच छगन भुजबळ यांची नाराजी उघड उघड दिसत होती. छगन भुजबळ म्हणजे राजकारणातलं मोठं प्रस्थ आणि ओबीसी नेते अशी त्यांची विशेष ओळख. त्यामुळे अर्थातच त्यांना मंत्रिपदापासून लांब ठेवल्यानं त्यांचं नाराज होणं हे साहजिकच आहे. पण सध्या राज्याच्या राजकारणात जे काही घडतंय, त्या काही घडामोडी सुरू आहेत, त्यामध्ये छगन भुजबळ कुठेच दिसत नाहीयेत आणि अशातच भुजबळांना अजून एक मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. नेमकं प्रकरण काय पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. आशिया खंडातील सर्वात मोठी कांद्याची बाजारपेठ असलेल्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती, या बाजार समितीत भुजबळांचं बरंच वर्चस्व आहे. पण सध्या मात्र लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सत्तेचा संघर्ष शिगेला पोहोचलाय. लासलगाव बाजार समिती ज्याची वार्षिक उलाढाल सुमारे दोन हजार कोटी रुपये आहे, हे केवळ महाराष्ट्रातच नाही तर आशिया खंडातल्या इतर बाजारपेठांमध्येही महत्त्वाचं ठिकाण मानलं जातं. या बाजारपेठेत घडणारं राजकारण आणि सत्तेचा संघर्ष लोकांसाठी नेहमीच चर्चेचा विषय असतो. पण गेल्या काही महिन्यांमध्ये या बाजार समितीत बऱ्याच उलथापालथी झाल्यात. महत्त्वाचं म्हणजे पूर्वी एकमेकांचे कट्टर विरोधक असलेले जयदत्त होळकर आणि डी के जगताप आता एकाच बाजूने मैदानात उतरलेत. त्यामुळं राजकारणात नवा अध्याय सुरू होण्याची चिन्ह दिसतायत. सभापती पदासाठी डी के जगताप यांचं नाव आघाडीवर आहे, तर उपसभापती पदासाठी डॉक्टर श्रीकांत आवारे यांची जास्त शक्यता वर्तवली जातीये. कारण डी के जगताप हे सुरुवातीपासूनच भुजबळ यांचे कट्टर समर्थक आहेत. तर जरांगे फॅक्टरच्या काळात डॉक्टर श्रीकांत आवारे यांनी प्रचंड रोष पत्करूनही भुजबळांची साथ सोडली नव्हती. छगन भुजबळ जे लासलगावच्या राजकारणात मोठ्या काळापासून सक्रिय आहेत, त्यांचा प्रभाव आजही कायम आहे. भुजबळ यांचा गट सध्या पंढरीनाथ थोरे यांच्या नेतृत्वात मजबूत बनवलेला आहे. पंढरीनाथ थोरे आणि भुजबळ यांचं राजकीय जाळं अजूनही चांगलंच पक्क आहे. यापूर्वी भुजबळांच्या गटात असलेले काही संचालक दुरावले होते, पण छगन भुजबळ यांनी त्यांना आपल्या गटात परत आणण्यात राजकीय कसब दाखवलंय. त्यामुळे भुजबळ यांचा गट आणखीनच मजबूत झालाय. लासलगावच्या राजकारणात जेव्हा कधीही चर्चेचा विषय येतो तेव्हा भुजबळ यांचं नाव पहिल्यांदा घेतलं जातं. त्यांच्या समर्थनाशिवाय कोणताही निर्णय होणं अवघडच आहे अशा चर्चा आहेत. त्यामुळे येत्या निवडणुकीत भुजबळ किंग मेकरची भूमिका बजावणार आहेत असं देखील बोललं जातंय. पण या सर्वांमध्ये आता एक ट्विस्ट आलाय. या बाजार समितीची निवडणूक अकरा एप्रिल रोजी होणार आहे, पण व्यापारी व आडते गटातील ज्ञानेश्वर गांगुर्डे यांनी निवडणुकीस आक्षेप घेतलाय. त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाने निवडणुकीला परवानगी तर दिली आहे, पण मात्र ही निवडणूक अंतिम निकालाच्या अधीन असेल असा देखील निर्णय देण्यात आलाय. हे प्रकरण काय आहे ते आधी सांगते.
सटाणा बाजार समितीच्या निवडणुकीत व्यापाऱ्यांना व अडत्यांना दोन मते देण्यात आली, पण लासलगावमध्ये त्याला नकार दिला गेला. हाच मुद्दा याचिकाकर्ते गांगुर्डे यांनी उपस्थित केलाय. एकाच जिल्ह्यातील दोन संस्थांना वेगवेगळा न्याय का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. याबाबतची कागदपत्रे सादर करण्यासाठी गांगुर्डे यांनी न्यायालयात वेळ मागितलाय आणि महत्त्वाचं म्हणजे या याचिकेबाबत अंतिम निकाल हा पंधरा एप्रिल रोजी दिला जाणार आहे. त्यामुळे भलेही अकरा एप्रिलला जरी बाजार समितीची निवडणूक होणार असली तरीही पंधरा एप्रिलच्या सुनावणीकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. आणि जर का समजा गांगुर्डे यांच्या बाजूने म्हणजेच याचिकाकर्त्यांच्या बाजूने निकाल लागला तर भुजबळांसाठी आणि त्यांच्या राजकारणासाठी हा एक मोठा धक्का असू शकतो. आणि पंधरा एप्रिलला सुनावणी असल्याने भले अकरा एप्रिलच्या निवडणुकीनंतर जे कोणी निवडून येईल, म्हणजे भलेही भुजबळांचे कार्यकर्ते आलेच निवडून, तर त्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांमध्येही निवडणुका रद्द होण्याची भीती आहेच. शिवाय जर का याचिकाकर्त्यांच्या बाजूने निकाल लागला तरीही सभापती आणि उपसभापतींची निवड रद्द होऊ शकते. तसेच बाजार समितीच्या व्यापारी गटाची फेरनिवडणूक होण्याची किंवा संपूर्ण संचालक मंडळ बरखास्त करून पुन्हा नवीन निवडणूक प्रक्रिया सुरू होण्याची देखील शक्यता आहेच. त्यामुळे या निवडणुकीची सगळीच गणितं बदलतील अशी शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे आधीच सत्तेपासून वंचित राहिलेल्या भुजबळांना अजून एक धक्का बसेल अशा देखील चर्चांनी आता जोर धरलाय. यावर तुम्हाला काय वाटतं? या सर्व घडामोडी पाहिल्यास खरंच भुजबळ यांच्या राजकारणाला सुरुंग लागायला सुरुवात झाली असं वाटतंय का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD Marathi सबस्क्राईब करायला विसरू नका.